नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मसाला भेंडी. खूपच सोप्या पद्धतीने आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बनवूया मसाला भेंडी. मसाला भेंडी बनवण्यासाठी पावशेर भेंडी घेतली आहे. भेंडीला स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. त्यानंतर याचे पुढचं आणि मागचं टोक कट करून याचे असे तुकडे करून घेतले आहे, थोडे लांबसर. तुम्ही इथे बारीक तुकडे पण करू शकता. कांद्याची पेस्ट पहिलीच बनवून घेतली आहे. टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. मसाला भेंडीसाठी आपल्याला जिरा, मोहरी, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मीठ आणि मसाला लागणार आहे. तेल कढईमध्ये तेलाला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे. यामध्ये भेंडी टाकूया आणि तळून घेऊया. याला चांगलं तळून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि याला सारखं चम्मचनं मिक्स करायचं आहे. खूप इझिली तळली जाते भेंडी. आता इथे तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भेंडीला इथे 2 बॅचमध्ये तळून घेत आहे मी. आता उरलेली भेंडी पण तळून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. नेहमी साधी भेंडी खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारे भेंडी तुम्ही नक्की बनवून बघा, घरात सगळ्यांना खूप आवडेल. कढईमधून जास्तीचं तेल काढून घेतलं आहे. कढईमध्ये 4-5 चमचे तेल आहे. तेल गरम आहे. यामध्ये टाकूया मोहरी, जिरा. हे चांगले तडतडले की यामध्ये टाकूया कांद्याची पेस्ट. कांद्याच्या पेस्टला चांगलं परतून घ्यायचं आहे. तरी ते गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कलर चेंज होईपर्यंत चांगलं मिक्स करत राहायचं आहे. कांद्याची पेस्ट चांगली परतली गेली आहे, याचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकणार आहोत टोमॅटोची प्युरी. याला पण चांगलं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटे चांगलं मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिटे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये मसाले टाकूया. तर इथे लाल मिरची पावडर टाकली आहे पाव चमचा, हळद पावडर टाकली आहे पाव चमचा, मसाला टाकला आहे 1 चमचा, हा घरचा मसाला आहे. मीठ टाकूया अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. चांगलं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये 1 कप पाणी टाकलं आहे मी. आता याला चांगलं उकळू द्यायचं आहे. इथे उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये तळलेली भेंडी टाकायची आहे. भेंडी टाकल्यानंतर याला 4-5 मिनिटे शिजू द्यायचं आहे अशा प्रकारे. तर मध्ये मध्ये मिक्स करून घेतलं आहे मी. इथे भेंडी चांगली शिजली आहे, मी चेक करून घेतलं आहे. तर तयार आहे मसाला भेंडी. बनवायला खूप इझी आहे आणि तेवढीच टेस्टी बनते. तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.